नमस्ते, मी jayashree wabale zaware, आपलीच अंगणवाडी सेविका भगिनी, माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते मैत्रिणींनो. आणि तत्पूर्वी आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तुम्ही ज्या पण कोणी आपल्या चॅनलवर नवीन असताल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल करा, जेणेकरून आपल्या सेविका मदतनीस ताईंना माझी ज्यांची ज्यांना ज्या आशयाची गरज आहे, त्यांचा कोणता प्रश्न आहे तो आपण या संघटनेमार्फत सोडू. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या नव्या युनियनची लिंक शेअर करत आहे आणि मोठ्या प्रमाणावरती लिंक ओपन करून आपण व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुमच्या काय अडचणी आहेत त्या आपल्याला तिथे मांडता तुम्ही मांडू शकता आणि ती प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी तुमची कोणती पण शंका असेल ती सोडवण्यासाठी मी माझा पूर्ण ग्रुप बांधील राहील. चला तर आजचा व्हिडिओ लावण्यामागचं कारण लगेच स्पष्ट करते की काल मी संघटनांविषयी जुन्या संघटनांना सज्जड दमच भरला होता थोडक्यात, कारण की त्यांनी ज्या कुरघोड्या चालू केल्या होत्या आपल्या संघटनेविषयी त्यांना जाचक असं उत्तर देणं गरजेचं होतं. कारण माझ्या सेविका मदतनीस ताई ह्या कुठल्याही संघटनेचा कुठल्याही संघटनेचा पाठिंबा असल्याशिवाय त्या कुठल्याही ठोस पाऊल उचलू शकत नाही. आणि जुन्या ताईंना खूप वेळा संधी दिलेली आहे, जुन्या संघटनांना संधी दिलेली आहे, परंतु त्यांनी मात्र आतापर्यंत माझ्या सेविका मदतनीस ताईंचा विश्वासघात केलेला आहे. या संदर्भातला कालचा मी व्हिडिओ लावलेला आहे आणि तो खूप जास्त माझ्या सेविका मदतनीस ताईंच्या पसंतीस देखील उतरलेला आहे, कारण काय व्यथा आहे ती मी खरी त्यातून मांडलेली आहे. चला आजचा पण व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश मी तुम्हाला लगेच स्पष्ट करते की आता मला कुठल्याही संघटनेचं नाव घ्यायचं नाही आहे. मी आजचा पण व्हिडिओ तेवढ्याच तळमळीनं बोलतीये आणि प्रत्येक माझ्या गेल्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये जवळजवळ सांगितलेलं आहे की माझ्या सेविका मदतनीस ताईंची आर्थिक पिळवणूक तुम्ही आता थांबवा. प्रत्येक व्हिडिओमधून मी सांगितलं आहे आणि आजचा व्हिडिओ तर स्पेशल संघटनांसाठी मी आज बनवलेला आहे की मला कुठल्याही संघटनेचं नाव घ्यायचं नाहीये, मला कुठल्याही संघटनेचं गाव गावाचं नाव सांगायचं नाही, मी पर्टिक्युलर कोणत्याही संघटनेला अजिबात हॅशटॅग करत नाही, परंतु मला तुम्ही संघटनेचं नाव घेण्यासाठी किंवा संघटनेच्या लोकांची नावं घेण्यासाठी, त्यांच्या गावाची नावं घेण्यासाठी तुम्ही भाग पाडू नका. मला चार ते पाच तालुक्यांमधून फोन आलेले आहेत महिलांचे, त्याच्यात स्पेशली हॅशटॅग करून सांगते नाशिक जिल्हा, सिन्नर भाग, निफाड भाग, संगमनेर भाग या तालुक्यातून मला महिलांचे फोन येत आहे. आता तिथं कोणत्या संघटना कार्यरत आहे त्यांना बरोबर निशाणा लागणार. तर त्यांनी इतकी पातळी खालावलेली आहे त्यांची की गेल्या हा संप होता आपला बावन्न दिवसाचा, त्याच्या अगोदर आपण संप केला होता. तो संप ज्या संपाच्या काळात आपलं मानधन हे पंधराशे रुपये वाढलं होतं. म्हणजे अर्थातच आपण डोंगर पोखरूनच उंदीर काढला होता आणि संघटनांनी आपल्याला विश्वासात न घेता तो संप मागे घेतला आणि दीड हजारावरच खुश झाले, त्यांचे खिसे गरम झाले आणि दीड हजार रुपये मानधन वाढ झाली आणि त्यांनी संप मागे घेतला होता. तर त्या काळापासून तर आता मागे बावन्न दिवसाचा संप झाला तो काळ आणि आत्ताचा काळ यामध्ये अनेक संघटनांनी माझ्या सेविका मदतनीस ताईंना आर्थिक पिळवणूकची वागणूक दिलेली आहे. म्हणजे त्यांनी शंभर रुपयापासून, दोनशे रुपयापासून, पाचशे रुपयापासून तर सुमारे दोन ते अडीच हजार रुपयापर्यंत पैसे लाटलेले आहेत आणि माझ्या सेविका मदतनीस ताईंना अक्षरशः खोट्या पावत्या दिलेल्या आहेत. कुठलीही त्याचे रजिस्टर ठेवलेलं नाहीये, कुठल्याही नोंदी ठेवलेल्या नाहीये, कुठलेही त्या पुरावे त्यांनी ठेवलेले नाहीयेत आणि माझ्या सेविका मदतनीस ताईंकडून त्यांनी आमाप पैसा लाटलेला आहे. ही खूप म्हणजे खूप खेदाची गोष्ट आहे. आणि माझ्या त्या भागातल्या स्पेशली संपूर्ण महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका ताईंना आणि मदतनीस ताईंना आव्हान आहे की तुम्ही कोणत्याही संघटनेला आता एक रुपया सुद्धा पावती फाडू नका. त्यांचे असली चेहरे आता समोर आलेले आहे, त्यांची दुकानदारी आता खऱ्या अर्थाने बंद पडणार आहे याची भीती त्यांना वाटतीये आणि म्हणून त्यांनी आता आपल्या संघटनेविषयी कुरघोड्या करायला सुरुवात केलेली आहे. ते पण आपल्या तो तोंडाच्या पाठीमागे, आपल्या तोंडावर ते काहीच बोलत नाहीये. तुम्हाला खरी माहिती सांगते, त्या तोंडावर बोलत नाहीये, पाठीमागून कुरघोड्या करते, पण आपण त्यांना चॅलेंज करतोय, मोठ्या प्रमाणात त्यांना तोंडावरच सांगतोय समजून. तर मी मा आता त्यांना विनंती करते, सध्या तरी विनंतीच करते, पुढची काय कार्यवाही करायची ती मला माहितीच आहे. पण असं जर कोणी आता आढळलं तर त्याची काय हालत होती होईल ती त्यांनी आता ती सध्या व्हिडिओच्या माध्यमातून न सांगितलेलीच बरी. पण त्याच्या पहिले की त्यांना प्रोत्साहन देणाऱ्या माझ्या सेविका मदतनीस ताईंना हात जोडून विनंती करते की ताईंनो, तुम्ही कुठल्याही कामासाठी संघटनेला एक रुपया सुद्धा देऊ नका. पंधराशे रुपये मानधन वाढवलंय तर माझ्या सेविकांकडून पाच दोन दोन हजार रुपये पावती फाडून घेतलेली आहे. काय प्रकार आहे हा? त्यांना पण लेकरं बाळ आहे. माझ्या मदतनीस ताईंना तर साडेपाचच हजार मानधन आहे आणि त्याच्यातून त्यांची तुम्ही दोन दोन हजार रुपये पावती फाडून घेता. लाजा वाटायला पाहिजे जुन्या संघटनांना. माफ करा माझी भाषा घसरते, पण मला तळतळ येते. कशासाठी कशासाठी तुम्ही हल्ला मलिदा लाटताय आणि माझ्या संघटनेला तुम्ही का विरोध करताय? मी त्याचं कारण सांगते तुम्हाला की तुम्हाला आता हा मलिदा लाटता येणार नाही, तुमची दुकानदारी आता बंद होईल, तुमचे खिसे गरम होणार नाहीत याची भीती तुम्हाला वाटत आहे, म्हणून आता तुम्ही खुलेआम विरोध करत आहे.
माझ्या सेविकांना तुम्ही भावनिक साथ घालत आहात की ही नवीन संघटना आली, कानामागून आली, तिखट झाली, आपण पन्नास वर्षापासून तुमची आपली संघटना आहे, आम्ही तुम्हाला पन्नास वर्षापासून साथ दिले वगैरे वगैरे अशा प्रकारचं त्यांना दिशाभूल केली जाते. आणि त्याच्या खाली तुम्हाला सांगते माता भगिनीनो का पैसा लाटला जातोय, आमाप पैसा लाटला जातोय. खूप खेदाची गोष्ट आहे. मला सकाळी सिन्नर भागातून एका सेविकेचा फोन आला होता की ताई अक्षरशः कुठलंही काम झालं किंवा आपली पदोन्नतीचा प्रश्न असेल किंवा अजून काही दुसरी अडचण असेल, पगार निघत नसेल, पगार काढून दिला असेल, कुठलीही गोष्टीसाठी संघटनेने मदत केल्यानंतर त्या सेविका मदतनीस ताईकडून कमिशन घेतलं जातं. त्या सेविका मदतनीस ताईकडून दोनशे रुपये, पाचशे रुपये, दोन हजार रुपये आणि काही काही ठिकाणी तुम्हाला सांगते, मला नावं घ्यायला लावू नका तुम्ही जुन्या संघटनावाल्यांनो, काही ठिकाणी पदोन्नती द्यायची असेल किंवा प्रमोशन करून घ्यायचं असेल ते तर काही संघटनेच्या हातात नाही, ते I C D S मार्फतच आपलं सेवा ज्येष्ठ सेवा ज्येष्ठतेनुसार होणार असतं. पण सेविकांनी तेवढा पेशन्स ठेवायचा असतो, मदतनीसांनी तेवढा पेशन्स ठेवायचा असतो. परंतु त्यांनी दहा दहा हजार रुपये सुद्धा मागणी केलेली आहे आणि ही बाब माझ्या निदर्शनास आलेली आहे की दहा दहा हजाराची सुद्धा मागणी पदोन्नतीसाठी घेतली जात आहे. ही लाच, अशा प्रकारची लाच जुन्या संघटना खात आहे. आणि अशा प्रकारचा तुम्ही माझ्या सेविका मदतनीस ताईंचा जो तळतळाट घेताय ना लेकरा बाळांचा, तो तुम्हाला कधीच पचणार नाही. सगळ्या जुन्या संघटनांना मी आज कोणत्या आज रोजी कोणत्या संघटनेचं नाव घेत नाही आहे आणि मला ती गो नाव घ्यायला तुम्ही भाग पण पाडू नका. जर इथून पुढच्या तुम्हाला मी विनंती तर अजिबात करणार नाही, मी तुम्हाला धमकीवाचा सूचना करते सगळ्या जुन्या संघटनांना की तुम्ही माझ्या सेविकांचा इथून पुढे एक रुपया सुद्धा घेणार नाही. आणि माझ्या सेविका मदतनीसांना सुद्धा माझे हात जोडून विनंती आहे की तुम्ही एक रुपया सुद्धा एक रुपया सुद्धा संघटनेची पावती फाडू नका. कुठल्याही गोष्टीसाठी पैसा द्यायची गरज नाहीये आणि ज्या गोष्टीसाठी पैसा दिला तो हिशोब समोर लावा, समोर मांडा. कुठला वकील दिला समोर सांगा, कुठे केस टाकली समोर सांगा, किती तारीख आहे, काय कार्यवाही चालू आहे समोर सांगा. तर नंतर तुम्हाला पैसे देण्यात येतील. परंतु तोपर्यंत आता अनेक वर्षापासून संघटनांनी अशा प्रकारचे खूप वाईट घटना आहे ही. मला तर वाटलं फक्त संप काळात आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या पावत्या फाडल्या होत्या, आम्ही पण पाचशे पाचशे रुपये भरले होते. ठीक आहे, जी काही लिगली प्रोसेस असेल त्यासाठी आपण नाही म्हणत नाही, पण वर्षानुवर्षे प्रत्येक गोष्टीसाठी आम्हीच दाखवलं जातंय आणि आपली मा मदतनीस ताई सेविका ताई त्याचा बळी पडते. तेव्हा आज जास्त मोठा काही मला व्हिडिओ बनवायचा नाहीये आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या संघटनेनी त्यांचं संघटनेनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी मला त्यांची नावं घ्यायला भाग पाडू नका. पण जर मला आता कळलं की माझ्या सेविका आणि मदतनीसांकडून तुम्ही अशा प्रकारे पैसा लाटत आहे आणि तुमची घरं भरत आहे आणि तुम्हाला आता तीच भीती आहे की आता नवीन युनियन तयार झाल्यानंतर आपली दुकानदारी बंद होणार आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या संघटनेला आता विरोध करत आहात. परंतु आता सेविका मदतनीस ह्या जाग्या झालेल्या आहेत, त्यांच्या न्याय्य लढ्यासाठी त्या हक्काने लढत आहेत आणि त्या आता तुम्हाला एक रुपयासुद्धा देण्यासाठी बांधील नाही आहे. मी माझ्या सेविकांना पण तीच विनंती करेन आणि संघटनांनी पण आता इथून पुढे ही गोष्ट ध्यानात ठेवावी की माझ्या सेविकांना त्यांनी आता त्रास देणं बंद करावं. आजचा व्हिडिओ लावण्यामागे हेच कारण होतं माझ्या मैत्रिणींनो की तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही संघटनेची पावती फाडण्याची काहीही गरज नाही आहे, कारण की त्या तुमच्यापर्यंत तुमच्या अडचणी सोडवण्यापर्यंत येत नाही आहेत, कुठलीही मिटिंग घेत नाही आहे, तुम्हाला विश्वासात घेत नाही आहे आणि तुम्हाला आजपर्यंत लुबाडलं जातं आहे आणि अजूनही पण लुबाडलं जाणार आहे. आता तुम्ही याच्यातून स्वतःला वाचवा. कुठलाही पदोन्नती असो, प्रमोशन असो, हे शासनामार्फतच होणार आहे. त्यासाठी संघटनेच्या दलालांना दलाली द्यायची गरज नाही. याच लोकांच्या प्रवृत्तींना तुम्ही खत पाणी घालू नका. माझी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन घेऊन येत असते मैत्रिणींनो. तर कुणालाही अशा प्रकारचे जर कोणी बळी पडेल असेल तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. आपण आज कुणाचं नाव घेतलेलं नाही, पण संघटनांनी सुद्धा एवढी खातरदारी आता बाळगावी आणि आपली दुकानदारी त्यांनी पूर्ण बंद करावी, नाहीतर आता नावासहित व्हिडिओ लावायला वेळ लागणार नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.